बाई तू नाम नाम घेई मानव दे आला जन्माला संसाह केला काई घे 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 हरिनाम घे माया तू सोडून दे हात लावून नशीबाला रडतोर ठाई टाई या संसरा पायी या संसरा पाई तुम्ही म्हणसान घरदार इट सर्वच रात सार माणूस मेल्यावर याच गावा बाहेर घर तुम्ही म्हणसान पैसा आडका इट सर्वच रात बर का ऊस मेल्यावर संग एक माती चमडका घे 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 हरिणाम घे माया तू सोडून दे हात लावून न शिवाला रडतोर ठाई टाई या सवसरा पायी या सवसरा पायी तुम्ही मनसान पोर सुन घेत माणूस मेल्यावर खापर पोडतील खाद्यावर तुम्ही माणसान गोडेन हाती याची शनात होईन माती रावण गेला लंग जळाली अशीच आपली गती घे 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 लावून नशिबाला रडतोर ठाई ताई या संसरा पाई या संसरा पाई